नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे भुसावळ, आवक आहे 70 क्विंटल, किमान दर 1200 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती पुणे, आवक आहे 11,325 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती पुणे मांजरी, आवक आहे 99 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती वडगाव पेठ, आवक आहे 230 क्विंटल, किमान दर 1600 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढील बाजार समिती इस्लामपूर, आवक आहे 37 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1750 रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा, आवक आहे 39 क्विंटल, किमान दर 150 रुपये, कमाल दर 1250 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये.